नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण बघणार आजचा व्हिडिओ जो आहे स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घेऊन पुढे चालू करणार आहोत. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पावणे सहा आणि आम्ही निघालेलो आहोत हैदराबादला. का कुंचमचा माल काही माहिती घेण्यासाठी आणि कुंचममधील ज्या काही वस्तू आहेत ज्या कोणत्या घालायच्या असतात किंवा कोणत्या घातल्यामुळं त्यांना चांगला लाभ होतो हे सगळी स माहिती आणि सगळ्या वस्तू घेण्यासाठी तर आपण निघणार आहोत. तर आता स्वामींची इथं पूजा करून आ, स्वामींचा आशीर्वाद घेऊन स्वामींना सोबत घेऊन आपण आता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. इतर इथं छोटीशी एक स्वामीची आपण मूर्ती बसवलेली आहे. मूर्ती नाही खरं तर ती फोटो बी नाही मूर्ती बी नाही अशा टाईपमध्ये आहे, पण छान आहे. मागं त्याच्या गादी आहे आणि खाली पण एक स्टँड आहे. म्हणजे दिसायला पण खूप सुंदर आणि खूप छान अशी ही फोटो फ्रेम म्हटलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर त्यांच्या शेजारी आहेत गणपती बाप्पा. तर स्वामींना एवढीच प्रार्थना करायची आहे की आमचा जो प्रवास आहे ते सुखकर होऊ द्या. तुम्ही आमच्यासोबत आहात, तुम्ही सोबत असल्यावर आम्हाला कशाचीही भीती किंवा काळजी नाही. तर आमचा प्रवास सुखकर होवो हीच तुम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करून आम्ही पुढं निघणार आहोत आणि तुम्हीसुद्धा आमच्यासोबत येणार आहात. तर इथं बघा, आता स्वामींना अष्टगंध वगैरे लावून झालेला आहे. म्हणजे अगोदर फोटो फ्रेम स्वच्छ पुसून घेतली, गणपती बाप्पांना पुसून घेतले, त्याच्यानंतर त्यांना छानसं असं अष्टगंध लावून झालेलं आहे. तर आता आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आपल्या आपल्याकडे ज्या अगरबत्ती आहे ते खूप छान आणि खूप सुंदर आहेत. ते अगरबत्ती लावून आपण त्यांची पूजा करून घेणार, कारण गाडीमध्ये सुद्धा खूप छान आणि प्रसन्न वाटतं. थोडा वेळ अगरबत्ती लावून ठेवायची आणि त्याच्यानंतर अगरबत्ती खाली कुठेतरी एक एका साईडला लावून मग आपल्याला पुढं निघायचं आहे. तर बघा, आत्ता आम्ही निघालेलो आहोत. आत्ता आहे हडपसरमध्ये आलेलो आहोत. आपण गाडीची पूजा, स्वामींची पूजा करून घेतलो आणि लगेच बाहेर पडलेलो आहोत. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा, पावणे सहा वाजता आम्ही घरातून म्हणजे पूजा वगैरे झाले आणि सहा वाजता आता निघालेलो आहोत. तर हे आहे हडपसर शेवाळेवाडी सोलापूर रोड. तर इथपर्यंत आपण आलेलो आहोत. कसं आहे माहिती आहे का, आता कुठली जर गोष्ट करायची तर त्याच्यामध्ये पूर्ण उतरल्याशिवाय आपल्याला काही माहिती नसतं. जो कुंचम आहे तो कुंचम मी अगोदर म्हणजे एका ताईकडून मला तो मिळालेला. आमची भेट कशी झाली ह्याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर आता सव सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. आम्ही आणि त्या आम्ही नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. हे आहे हडपसर सॉरी पुण्याच्या बाहेर आलेलो आहोत आणि पुण्याच्या बाहेर एक हॉटेल आहे आणि भूक लागली होती. सकाळी पण लवकर उठलो सगळं आवरावरी करून, कारण चार पाच दिवस आता बाहेर राहणार होतो, तर सगळं घरातलं व्यवस्थित आवरावरी करून आम्ही निघालेलो होतो. आणि त्याच्यानंतर बघा हे हॉटेलसुद्धा खूप छान आहे, खूप सुंदर आहे आणि इथं जेव नाश्त्याची आणि जेवणाची सुद्धा खूप छान सोय आहे. तर आम्ही आता आतमध्ये निघालेलो आहोत. आतमध्ये जाऊन थोडासा नाश्ता वगैरे करून घेतो आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला निघतो. तर हे आहे हॉटेलच्या आतमधील एंट्री. तर हॉटेल कसं आहे तुम्ही बघू शकता, खूप छान सजावट आहे आतमध्ये आणि वेगळं काहीतरी. बऱ्याच हॉटेलमध्ये मी गेलेली, पण हा हे जे हॉटेल आहे ते एकदम वेगळं आहे. इथं नाश्त्यासाठी आम्ही आता उतरलेलो. असं बसून बसून पण जास्त गाडीमध्ये कंटाळा येतो आणि ऊन जास्त असल्यामुळं खूप त्रास होत होता उन्हाचा पण, त्यामुळं म्हणलं थोडा वेळ शांत बसावं. इथं ए सी वगैरे लावलेले आहे आणि एकदम छोट्याशा पॉटमध्ये हे फुलाचं झाड त्यांनी कसं लावलेले माहिती नाही, त्याला भरपूर कळ्या ते व्यवस्थित आलेल्या आहेत. तर हे बघा लगेच आमचा नाश्तासुद्धा आलेला आहे, इडली सांबर आणि इकडं पोहे घेतलेले आहेत आमच्या भूषणसाठी. तर पोहे आवडतात त्याला, इडली सांबर आवडत नाही, तो नको बोललेला, त्याच्यामुळं त्याला पोहे घेतले, मिरची लिंबू आणि हे सगळं नाश्त्यासाठी आता आम्ही घेतलेलं आहे. आता नाश्ता इथून करायचा आणि जेवणासाठी बघ घरून घेतलेला आहे, चपाती भाजी बनवून घेतलेली आहे. तर कुठंतरी चांगलं एखादं झाड किंवा मंदिर किंवा काहीतरी बघून मग तिथं थांबायचं किंवा हॉटेलमध्येच थांबून आपलं जे सोबत घेतलेलं आहे ते तेच जेवण करायचं आहे आता. तर आता आपला विषय चालला होता कुंचमचा. तर आपण ज्यावेळेस माझ्याकडं कुंचम आला त्यावेळेस मी त्याची सेवा करून त्याची सगळी माहिती घेऊन त्याचं पूर्ण घरामध्ये मी अगोदर अनुभव घेऊन कसं काय कसं करायचं हे सगळं घेऊन मगच जो कुंचम आहे ते सगळा तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. असं नाही की दुकानात गेले, दुकानातून तो कुंचम घेतला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला, तर असं मी केलेलं नाही. त्याचा अनुभव घेऊन मी घरामध्ये अगोदर ठेवून, आणि कुंचम ही साधी सुधी वस्तू नाही, कुंचम ही एक लक्ष्मी मातेची मूर्ती मूर्तीसारखीच आहे. तर तर बघा आता आपण इथं लक्ष्मी मातेच्याच मंदिरात आलेलो आहोत. तर ही बोलायला आणि ही मंदिर यायला किती म्हणजे योगायोग समजावा. तर वाटेत खूप म्हणजे खूप ऊन लागत होतं. ए सीची गाडी आहे पण ए सी लावून काचा बंद केल्या की गुदमरत होतं आणि ज्यावेळेस काचा उघडले की सगळं गरम गरम अशा हवा लागत होत्या. म्हणलं थोडा वेळ इथं मंदिर आहे, जेवण करावं आणि थोडा वेळ मंदिरात थंड बसावं म्हणून आता आम्ही मंदिरात थांबलेलो आहोत. आणि हे मंदिर आहे लक्ष्मी मातेचं, खूप छान मंदिर आहे. आणि आतमध्ये बघा लक्ष्मी मातेची खूप सुंदर मूर्ती आहे, खूप मोठी अशी मूर्ती आहे. आणि आम्ही इथं दर्शन घेतलं लक्ष्मी मातेचं. बाजूला पाणी पण होतं, पाणी घेतलं आणि थोडा वेळ थंड इथे एक झाडसुद्धा आहे, त्या झाडाखाली बसून आम्ही जेवण वगैरे केलं.
उन्हाळा असल्यामुळे भाजीसुद्धा खराब झालेली, चपात्यासुद्धा असा असा वास येत होता आणि तारा तुटल्यासारख्या होत होत्या. ऊन खूप असल्यामुळे उन्हाचा खूप त्रास होत होता आणि भरपूर मैत्रिणींचा, ताईंचा फोन येत होता की सोबत पाण्याची एखादी बॉटल ठेवा, लिंबू पाणी ठेवा, लिंबू पाणी वाटणं घेत जा, थोडा वेळ कुठंतरी थांबा, खूप ऊन आहे. आणि बऱ्याच जणांचे मला वाटणं फोन पण येत होते. आणि कसं आहे माहिती आहे का, काहीतरी करायचं, चांगलं कार्य जर आपल्याला करायचं असेल, आपण म्हणतो चांगलं, पण ते दुसऱ्यांना सुद्धा चांगलं वाटलं पाहिजे. जर करायचं असेल तर काही गोष्टीचा सुद्धा आपल्याला त्रास सहन करावा लागतो. कारण हे कुंचम आणायचं, कुंचमची सगळी माहिती करायची, फक्त आणायचं आपल्या घरामध्ये आणि दुसऱ्याला द्यायचा, त्याची त्यांना जर माहितीच झाली नाही तर पुढचा माणूस समाधान कसा काय होणार? पुढच्या माणसाला ते समजलंच नाही ते नेमकं काय आहे, तर त्याचा फायदा कसा काय होणार? मग ज्या माणसाला या गोष्टी समजत नाही ते काय बोलणार? हे एक प्रकारचं भांड आहे, भांड्या भांड्यासारखं भांड आहे. तर हे असं होऊ शकतं, असं माणसाच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होतात पुढच्या, की हे तर भांडं तर आहे, मग आपण आपल्या घरामध्ये सुद्धा भांडे आहेत, त्याचप्रमाणे हे भांडं आहे, मग ह्याची पूजा करून आपल्याला काय उपयोग किंवा ह्याची पूजा करून आपल्याला काय फळ मिळतं? तर ह्या अशा गोष्टी घडतात. त्याच्यामुळं अगोदर ह्याची सगळी माहिती घ्यायची असते, अगोदर त्याचा सगळा अभ्यास करावा लागतो आणि आपल्या घरामध्ये त्याचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो बाहेरच्यांपर्यंत पोहोचवावा लागतो. तर त्या पुढच्या माणसाला सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे. पुढचा माणूससुद्धा आनंदाने जे काय असेल ते घेण्यासाठी तयार होत असतो. तर बघा आता आपल्याला आता मला काय सांगायचं होतं, आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा कुंचम पहिल्या वेळेस दोन हजार बावीसमध्ये दीपावलीमध्ये हा कुंचम माझ्याकडे आलेला होता आणि तेव्हापासून मी नाही नाही म्हटलं तर एक वर्ष दीड वर्ष पूजा करून हा कुंचमचा अनुभव घेऊन मी तुमच्यापर्यंत पाठवला. त्याच्यानंतर मला काही गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये तिकडचे एक स्वामी आहेत आणि ते राहतात, तर त्यांचा क अधूनमधून कधी कधी कॉल येत असतो की दीदी तू असं असं कर, दीदी हे अशी ही वस्तू टाक, तुला छान अनुभव येईल किंवा तू चांगलं काम करतेस तर तुझे हे काम अजून चांगलं होण्यासाठी तुझ्या तुझ्या तुझ्यावर जे माणसं विश्वास ठेवतात, जे भरवसा ठेवतात त्यांनासुद्धा चांगला अनुभव येण्यासाठी त्यांनासुद्धा तू ही वस्तू दे. आणि प्रत्येक गोष्ट आता जसं आपला गुरु असेल तर आपण गुरुला विचारतो, आईवडिलांना विचारतो. आता आपले गुरु स्वामी माऊली आहेत, त्यांना प्रत्येक गोष्ट सांगत असतो, पण स्वामी माऊल्याला संकेत देतात, पण ते आपल्याला समोरासमोर आपण बोलू शकत नाही. त्याचप्रमाणे हे एक आपले गुरु समजावे, ते गुरु आहेत तिकडच्या, पण त्यांची इथं नोकरी असल्यामुळं ते भ मला भरपूर साथ देतात. आणि त्यांनी सांगितलं की विष्णू आणि लक्ष्मी हे एकत्र म्हणजे दोन्हीचं एकत्र हे बनवलं आहे, विष्णू लक्ष्मी.
ही एकत्र देवी देवी देवता आहेत. मग त्यांचं आता एका बाजूला शंख, चक्र आणि नाम, तर हे बालाजीचं चिन्ह आहे. आणि जो अख्खा कुंचम आहे तो म्हणजे जो ग्लास ग्लाससुद्धा म्हणायचं नाही असं त्यांनी बोललेले, जो कुंचम आहे तो सुद्धा एक लक्ष्मीची लक्ष्मी आहे. तर हे दोघंजण एकत्र असल्यामुळे दोघांच्या दोघांच्याही वस्तू त्याच्यामध्ये जर सेम आपण भरल्या तर दोघं एकत्र राहतील. आणि दो ज्या घरामध्ये विष्णू आणि लक्ष्मी एकत्र राहतात त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीही बाहेर जात नाही. ज्या घरामध्ये विष्णू राहतो त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीही बाहेर जात नसते. आणि जे काही अडचणी येत असतील ते जे विष्णू चक्र आहे ते विष्णू चक्र टाकल्यानंतर ते अडचणी बऱ्याचशा दूर होतात. कारण हे जे चक्र आहे ते आपल्या घरामध्ये ते कुठलीही अडचण किंवा आपल्या वाटेमध्ये कुठलीही अडचण येऊ देत नाही. तर अशा प्रकारचा आपल्याला मी व्हिडिओ जास्त बनवत नाही, कारण मला कुठली वस्तू घेतल्यावर काय होतं आणि तुमच्यापर्यंत काय सेवा दिल्यानंतर काय फरक पडतो हे मला बघायचं असतं किंवा त्याचा अभ्यास मी सतत करत असते. त्याच्यामुळं मला व्हिडिओ मी जास्त व्हिडिओकडे लक्ष देत नाही. स मला जे मला जी परिस्थिती होती ती परिस्थिती आज बऱ्याच जणींवर आहे. भरपूर जणी फोन करतात. असा व्हिडिओ बनवायचं म्हटला किंवा डाउनलोड करायचा म्हटला की सतत दिवसभर किती वेळेस तरी फोन येत असतात. दिवसातून तीन चार वेळेस मला चार्जिंगला मोबाईल लावायला लागतो. दिवसभर म्हणलं तरीसुद्धा सतत सतत सारखे फोन असतात. इतक्या ताईंच्या अडचणी आहेत, तर त्या सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या मला त्यांच्या सोडवायच्या आहेत. त्याच्यासाठी मी असं रात्र दिवसा कुठेही असं आम्हाला फिरावं लागतं. तर बघा आता आम्ही आत्ताशी हैदराबादमध्ये पोहोचलेलो आहोत. आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेनऊ. तर घरी जायला आम्हाला साडेदहा किंवा अकरासुद्धा वाजतात. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी सगळं सामान जे काही खरेदी करणार आणि त्याच्यानंतर मग परत आम्ही गावाकडे रिटर्न जाणार आहोत. तर बघा इकडे हैदराबाद खूप सुंदर आहे आणि असं लाईटीचं सगळं सजावट खूप छान केलेली आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण एखादी गोष्ट करायची म्हटल्यानंतर त्याचा त्रास सहन करावा लागतो, कारण बऱ्याच जणांचा आशीर्वादसुद्धा आपल्या पाठीशी असतो. पैसा हा महत्त्वाचा नाही तर आशीर्वादसुद्धा महत्त्वाचा आहे. भरपूर जण म्हणतात ताई तुम्ही खूप चांगलं काम करतो, तुम्हाला स्वामी खूप आशीर्वाद देतील आणि तुमचं खूप चांगलं होणार आहे, इतकंच आपल्याला पाहिजे. खूप ताईंचं रडणं, त्यांच्या ती समस्या ऐकल्यानंतर खूप मनाला असा एक मनामध्ये सतत असं विचार येतात की ह्यांचं कसं चांगलं होईल, कधी चांगलं होईल. त्यांच्यासाठी मग प्रार्थना करणं, काही ना काही उपाय शोधून काढणं, हेच माझं दिवसभराचं काम असतं. सगळ्या ताईंच्या समस्या लवकरात लवकर.